आज आपण मस्त खमंग पुरणाने काटोकाट भरलेली आणि तोंडात घालता क्षणी विरघळणारी खमंग मिनी पुरणपोळी बनवूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पुरणपोळी अजिबात लाटायची गरज नाही, तर हातावरच आपण पटापट ह्या पोळ्या बनवायच्या आहेत. तुपामध्ये खमंग भाजायच्या आणि गरमागरम पोळीवर तुपाची धार सोडून मनसोक्त खायच्या आहेत. यासाठी काय करायचं, पुरणासाठी दोन कप चणा डाळ रात्रभर भिजत ठेवली. डाळ जितकी चांगली भिजेल तितकी चांगली शिजेल. आता याच्या कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या करूया. कुकर होईपर्यंत आपण पोळीचं पीठ मळूया. यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ आणि हळद घालायची आहे. हळदीमुळे पोळीला रंग सुरेख येतो. आता हे सगळं मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपण जेवढं नेहमीचं चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ मळायचं आहे. तर सुरुवातीला जास्ती पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपण आता चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल तर आपलं पीठ जे आहे ते भिजवून झालेलं आहे. याला आता थोडंसं तेल लावूया आणि दोन तीन मिनिट मळून घेऊया. सुरुवातीला आपण जरी हे पीठ सैलसर मळलेलं असेल तरी ते कडक असतं, त्यामुळे जास्ती मळत बसू नका. थोडंसं तेल लावायचं, दोन तीन मिनिट हे पुन्हा असं मळून घ्यायचं आणि आता आपण याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मॅरिनेशन केल्यामुळे पीठ सॉफ्ट होईल आणि मग ते मळायला सोयीस्कर होईल. तर पीठ आपण पंधरा मिनिट मुरत ठेवूया आणि पुरणाची तयारी करूया. तर इथे बघा चणा डाळ काय मस्त शिजलेली आहे आणि पुरण बनवायची सगळ्यात सोपी पद्धत आहे, त्यामुळे नीट बघून घ्या. आता या डाळीतलं पाणी आपण वेगळं करायचं म्हणून कढईवर एक चाळण ठेवली आणि त्या चाळणीमध्ये सगळी डाळ काढून घेऊया. म्हणजे काय होईल, यातलं सगळं जे पाणी आहे ते निथळून खाली येईल. आता हा जो स्टॉक तयार झालेला आहे याचा आपण कटाच्या आमटीसाठी वापर करू शकतो. सगळं डाळीतलं पाणी निघून गेलं की एका जाड तळाच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. पुरण बनवताना जाड तळाचंच भांडं वापरायचं. आता यामध्ये दोन कप चणा डाळीला दोन कप बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि चणा डाळीमध्ये गूळ चांगलं एकजीव झालं पाहिजे. मस्त गूळ विरघळलेला आहे आणि डाळ पण चांगली एकजीव झालेली आहे यात. आता यामध्ये जायफळ पावडर, सुंठ पावडर, वेलची पावडर घालू शकता. मी इथे फक्त जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. आणि आपलं जे पावभाजीचं मॅशर असतं त्याने सगळी डाळ एकदम बारीक करायची आहे की नाही. पुरण बनवायची सोपी पद्धत. तर इथे आपलं मऊसूत असं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या तयार करायला घेऊया. पुरण चांगलं थंड करायचं आणि पोळीचं पीठ जे आपण मुरत ठेवलेलं होतं त्याला आता मळून घ्यायचं आहे पाच मिनिट. आता पिठाने चांगलं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे, हळद पण चांगली मुरलेली आहे आणि त्यामुळे पीठ मस्त सॉफ्ट झालेलं आहे. पाच सहा मिनिट चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर हातावर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं सुकं पी पीठ लावायचं आणि जशी आपण मोदकाला पारी बनवतो तशी याची पारी बनवायची. गोलसर अशी वाटी तयार झाली पाहिजे. आणि जेवढं आपण पीठ घेतलं होतं त्याच्या थोडंसं अर्धं आपण पुरण घ्यायचं आहे आणि पुरणाचा गोळा मधोमध ठेवायचा आणि अशा प्रकारे ही पारी जी आहे ती गोल गोल फिरवत पुरण आतपर्यंत सारून घ्यायचं आहे आणि नंतर वरच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित बंद करायच्या. अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे ही पुरणपोळी बनवायची. तर सगळ्या कड्या व्यवस्थित बंद झाल्यानंतर हाताने याला थोडासा दाब द्यायचा आणि हे जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेल किंवा तूप हाताला लावायचं आणि हाताच्या तळव्याने किंवा बोटाने हे पुरण सगळीकडे एकसारखं करायचं, म्हणजे खाताना सगळीकडे व्यवस्थित पुरण लागेल. आणि ही पोळी फार जाडसर किंवा फार पातळ नाही, मीडियम ठेवायची. तर आपली मिनी पुरणपोळी जी आहे ती तयार आहे. आपण अजून एक बघून घेऊया कशी बनवायची. तर आपल्या सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला फ्राय करायला घेऊया, म्हणजे शॅलो फ्राय करायच्या आहेत. तवा गरम करायचा सुरुवातीला चांगला आणि त्यानंतर यावर तूप सोडायचं आणि स्लो टू मीडियम गॅसवर दोन्ही साईडला मस्त खमंग ह्या पोळ्या ज्या आहेत त्या तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडला पुरणपोळी भाजून झाल्यानंतर काय सुरेख दिसते बघा, रंग पण अप्रतिम आहे आणि पुरणाने काटोकाट भरलेली आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे फार खमंग लागते आणि तोंडात घालताच लगेच विरघळते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. आपण मोठी पुरणपोळी तर नेहमीच खातो, पण ह्या पुरणपोळ्यासुद्धा अप्रतिम चवीला लागतात. तर गरमागरम या पुरणपोळीवर तुपाची धार सोडायची आहे आणि मनसोक्त खायची आहे. आणि खात खात तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये पण पाठवा आणि खूप सारे लाईक करा. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.